नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, यूट्यूबवरून पैसे मिळतात कसे किंवा यूट्यूबवरून पैसे मिळवणे अवघड आहे की सोपे आहे, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये हे डिस्कस करणार आहोत, हे चर्चा करणार आहोत की यूट्यूबवरून पैसे मिळवणे खरंच सोपे आहे की अवघड आहे, किंवा यूट्यूबवरून आपण खरंच पैसे कमाई करू शकतो का, यूट्यूबवरून आपण पैसे किती कमाई करू शकतो, जास्तीत जास्त आपण पैसे किती कमाई करू शकतो, कमीत कमी किती करू शकतो, किती वेळ लागतो ह्या यूट्यूब चॅनलवरती, त्या बाबतीत थोडंसं आपण माहिती घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर आपण वेळ न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. माझं नाव आहे संदीप पाटील. मी तुम्हाला घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग सांगतो, जसे की YouTube, blogging, freelancing, affiliate marketing, graphic designs वगैरे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतोय की youtube channel open करून त्याच्यावरती पैसे कमवणं खरंच सोपं आहे की youtube channel क्रिएट करून पैसे कमवणं आपल्यासाठी खूप अवघड गोष्ट आहे किंवा ते खूप लवकर सक्सेस होत नाही वगैरे. तर कसं होतं, जर तुम्ही youtube channel open केलेलं असाल तर हा सुद्धा एक लकचाच गेम आहे खरं पाहायला गेलं तर. जर तुमचे क्वालिटी कंटेंट्स जर व्हायरल होत असतील, जर तुमचे क्वालिटी कंटेंट्स खूप बेटर पद्धतीनं परफॉर्म करत असतील तर मात्र मग यूट्यूबवरून तुम्ही पैसे कमाई करू शकाल. पण तुमच्याकडे अशी स्किल पाहिजे की ज्या स्किलद्वारे तुम्ही यूट्यूबवरून पैसे कमाई करू शकाल. मग ही स्किल कोणत्या, तर सगळ्यात महत्त्वाची स्किल म्हणजे तुमच्याकडे प्रॉपर पद्धतीने एखादा असं थंबनेल वगैरे बनवता यायला पाहिजे, तुमच्याकडे ग्राफिकल डिझाईनचं एक चांगलं नॉलेज पाहिजे, तुमचे एक टायटल टॅग डिस्क्रिप्शन्स तुम्ही लिहू शकता प्रॉपर पद्धतीनं. तुमचं जे काही चॅनल असेल, जर हिंदी असेल, मराठी असेल, इंग्लिशमध्ये असेल, तुमची कम्युनिकेशन रायटिंग स्किल खूप बेटर पाहिजे. मग तुम्ही यूट्यूबवरून चांगल्या पद्धतीचे पैसे कमाई करू शकाल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची जी कंटेंट आहे, जे काही बॉडी कंटेंट आहेत, जसं की आता यूट्यूबचा व्हिडिओ तुम्ही जे अपलोड करणार आहात ती क्वालिटी पाहिजे. काही काही वेळेस असं होतं की तुमचा कॅमेरा खूप चांगला नसतो, त्याच्यामुळे तुमचं व्हिडिओज लोकं पाहणं पसंत करत नाही, त्यांना त्यांच्या डोळ्याला तसं व्ह्यूज चांगले दिसत नाहीत, म्हणून ते मग पुढे स्किप करतात किंवा ते पाहत नाहीत. त्याच्यामुळे यूट्यूबवरून करिअर होणं थोडंसं अवघड होऊन जातं. पण जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं परफॉर्म करत असाल तर मात्र तुम्ही त्यावरती सक्सेस मिळवू शकाल. तर यूट्यूबवरून पैसे कमाई करण्यासाठी किंवा यूट्यूबवर पैसे कमावण्यासाठी किंवा यूट्यूबवर यशस्वी होण्यासाठी पहिल्यांदा youtube channel हे समजून घ्या. YouTube चॅनलचा पूर्ण कोर्स करा. मी कोर्स पूर्णपणे फ्री दिलेला आहे, काहीही त्यामध्ये चार्जेस नाही लागत आहे. YouTube चॅनलला मेल ID कसं क्रिएट करायचं, YouTube चॅनलवरून पैसे कसे कमवायचे, YouTube चॅनलवरला आपण टायटल टॅग डिस्क्रिप्शन कसं लिहायचं, थंबनेल कसं बनवायचं, एकदम स्टेप बाय स्टेप माहिती दिलेली आहे. भाग 1, भाग 2, भाग 3 पासून मी पूर्णपणे दिलेला आहे.
तो पूर्णपणे माहिती तुम्ही घ्या. जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा, इतर लोकांना पण शिकवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास हा व्हिडिओ पण तुम्ही लोकांना शेअर करा, कारण मी यूट्यूब बाबतीत तुम्हाला सांगितलं की यूट्यूब करणं खूप सोपं आहे. एकदा जर का तुम्ही करायला घेतलं, एकदा जर का पाण्यात उतरले ना तर ऑटोमॅटिक तुम्हाला पोहता येतं, त्यासाठी प्रयत्न करा. चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.